नमस्कार मित्रांनो, आज आमच्या ड्रॅगन फ्रूटची छाटणी चालू आहे. तर याची पहिली छाटणी कशी करायची याच्याविषयी आपण थोडीशी माहिती बघू. सांग बरं महेश, छाटणी कशी करायची ते.
आता या ठिकाणी जे असे दोन फांद्या आलेल्या आहे याला, तर ही सरळ चाललेली आहे. ह्या अँगलला ही सरळ न्यायची असते आपल्याला वर. ही एक जी इकडे विनाकारण वाढते ही कट करायची. त्याने काय होतं, ही विनाकारण वाढल्यानंतर आपल्याला याचा काही फळाला उपयोग होत नाही. हे वेलवर्गीय पीक आहे, हे सरळ जाणार असतं, याला आपल्याला वरवर बांधत चालावं लागतं. नंतर आपल्याला इकडे वरती ट्रॅलिस मेथड करायची आहे. त्याच्यावर चार तारी ओढणार आहे आपण.
हा, म्हणजे जसं वरती वरती जाईन तसं बांधत बांधत चालायचं.
तसं इकडे वर बांधत चालायचं. आता हे याला काही नाही, काही झाडांना काही येत नाही जास्त विनाकारण वाढणार आहे. एकच आहे, ही एक सरळ जाणार आहे. आता ही जी एक इकडे चालली परत ही कट करायची. इकडं जे असे कवळे डेरे आता काही हे असे, हां, हे पण कट करायचे.
बारीक बारीक जे येतं.
हे एकच सरळ जाऊन द्यायचं. आता हे बघा, हे फुटलेलं आहे वर, हे परत इकडे सरळ वर वाढणार.
याला लावून किती दिवस झाले आता?
याला लागवड करून एक महिना झालेला आहे. पहिली छाटणी चालू आहे आपली. आता हे जे काही शूट होते वाढवा, हे आपण ज्यावेळेस रोप आणले त्यावेळेस काही आलेले होते, ते पण आता कट करतोय आपण.
हा, म्हणजे एवढे वाढून द्यायचेच नाही, बारीक राहतील तेव्हाच कट करत चालायचे.
हां, बारीक असतानाच कट करायचे. हे जे होते आपले एक्स्ट्राचे होते पहिले. आता हे जे कवळे चालले हे सरळ जाणार.
हे वरती जाईन, याला फक्त <clears throat> कात आपल्या सुताची बांधायची, ही तारी आणि दोरीने बांधायची पक्का.
याला हां तारीने किंवा मग जास्त टाईट आवळून बांधायचं नाही, आला एक आधार म्हणून बांधायचं फक्त.